एवढंसं कापला आणि पाऊस आला.
माझ्या लक्षात नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज आम्ही ग्रास कापतोय. हे बघा, पावसामुळे भरपूर वाढलं आणि पोरं भूतीत जातील, साप बीब येतील म्हणून हे बघा कापतोय. बघा भरपूर, हे बघा भरपूर वाढलंय. मुलं आतमध्ये खेळतील, उड्या मारतात म्हणून हे सगळं कापून टाकतोय.
अरे मासे करू का माका माहिती तुमका होय का ते.
खेळ का
हो, डेकोरेशन.
घाण नाही ते घाण.
काय का कशी रे पण काय गप्प लागतं रे.
माझ्या लक्षात नाही, मला माहीतच नाही म्हणून कपडे धुले.
धार गेली ती.
मासे करू बघ होय.
लागणार नाही का?
अरे बघ्या.
आधी बघ कसली लागा.
पण आता अशा मग चला मासे उलटी कशी
लागणार कसं काय करू? मी करते.
चला आता तिसरं येईल.
मग करून ग. तरी विचारले कापू का
हे बघ. अशा प्रकारे असं साफ केलं जातं.
ते बरोबर घातलं तरी. कांदरी.
इकडचं पण वाढलंय हे बघा. काय
काय? काय?
इकडचा तर भरपूरच वाढलंय बघा.
चार प्रॉब्लेम आहे. मासे घेता तर
ते डेकोरेशन भारी आहे ना
हे बघा एवढंसं कापला आणि पाऊस आहे.
आत्या, डेकोरेशन भारी आहे ना. खाली घालू आहे. चिखला थैसर घातलं तर या गव्हात.
नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललो चिकन मसाला आणायला आणि पाऊस बघा किती लागतोय हा बघा.
आता गगनगिरी कोण नाही आता दुकानात.
आम्ही आलोय दुकानावर भालावरच्या.
माहिती कोणा कोणा.
उचल आता ह्या माका.
हा चला.
तर आम्ही खाऊ घेतलंय हे बघा मूग डाळ आणि
या काय केलं.